Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
कुमारी साक्षी बागेकरी हिचे इयत्ता 10वीच्या परीक्षेत घवघवीत यश. साक्षी बागेकरीचा न्यायाधीश यांच्या हस्ते वडूज येथे सत्कार. मार्च 2024च्या शालांत परीक्षेमध्ये बूथ, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील साक्षी शशिकांत बागेकरी हिने वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये दिलेल्या परीक्षेत 97.40% गुण प्राप्त करून उज्ज्वल यश संपादन केलं. याबद्दल वडूज जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश NS कोले साहेब तसेच सर्व न्यायिक कर्मचारी यांच्या वतीने साक्षीचा सत्कार करण्यात आला. साक्षीने अतिशय गरिबी व कष्टातून उज्ज्वल यश संपादन करण्याकरता अथक परिश्रम केले होते. त्यामुळे तिच्या आई-वडिलांच्या व कुटुंबियांच्या, गुरुजनांच्या मार्गदर्शनामुळे तिला हे यश प्राप्त झालंय. सत्कार प्रसंगी NS कोले साहेब, जिल्हा न्यायाधीश वडूज यांनी साक्षीचे अभिनंदन करून भविष्य काळामध्ये असेच उज्ज्वल यश प्राप्त करावे यासाठी शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी साक्षी हिने सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी अधीक्षक, सर्व कर्मचारी तसेच सरकारी वकील, पोलीस कर्मचारी व विधिज्ञ आदींची उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.